थाळी म्हटलं की खूप सारे पदार्थ आले, परंतु आज आपण ही जी थाळी बनवणार आहोत ना, ती फक्त 30 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी थाळी. गणपती बाप्पासाठी आपण ही सात्विक व्हेज थाळी कांदा लसूण विरहित तयार करत आहोत आणि जास्त काही पदार्थ न बनवता, जास्त भांड्याचा पसारा न घालता अगदी साधी सोपी आपण ही व्हेज थाळी बनवली आहे. कांदा लसूण विरहित अगदी मौसूद असा हा मसाले भात बनवलेला आहे. त्याचबरोबर आपण गोडाची लापशी देखील बनवलेली आहे आणि ती देखील मौसूद बनवलेली आहे. खूप छान असे क्रंची असे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 2 प्रकारचे मोदक ठेवलेले आहे, जे आपण कालच्या आणि परवाच्या भागामध्ये पाहिलेले आहे. त्या दोन्हीही मोदकांच्या रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आणि ही साधी सोपी व्हेज थाळी असली तरी तेवढीच पौष्टिक देखील आहे. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण आपण ही recipe जी आहे ना ती अगदी 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये तयार करत आहोत. त्यामुळे recipe मध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत, नेहमीप्रमाणेच मी शेअर केलेली आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी अवघ्या अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होणारी साधी सोपी व्हेज थाळी बनवत आहोत. सुरुवातीला आपण मसाले भात करण्यासाठी अद्रकचं वाटण घेतलेलं आहे, लसूण वापरलेला नाही. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, Shimla mirch घेतलेली आहे स्लाइस करून, टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर बटाटा घेतलेला आहे, स्लाइस केलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हा मौसूद भात बनवायचा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी इंद्रायणी तांदूळाचा वापर केलेला आहे. बऱ्याचदा आपण पुलाव करतो किंवा मसाले भात थोडासा मोकळा बनवतो, त्यावेळेस आपण बासमती तांदूळाचा वापर करतो, परंतु थोडासा मौसूद करायचा आहे त्यामुळे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून त्यामधील पाणी काढून घेतलेलं आहे, तो बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की या ठिकाणी 1.5 चमचा एवढी मोहरी टाकलेली, मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकत आहोत. स्लाईस केलेल्या हिरव्या मिरच्या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्यांची छान अशी चव भातामध्ये उतरली की भात आणखीनच चवीला छान लागतो. त्यानंतर तमालपत्र असेल, मिरे घेतलेले आहे, त्याचबरोबर चक्रफूल घेतलेलं आहे. असे 2 ते 3 खडे मसाले वापरलेले आहे, जास्त खडे मसाले मी वापरलेले नाही. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकली, कढीपत्ता टाकला आणि हे अद्रकचं वाटण टाकलेलं आहे. कारण कांदा लसूण विरहित आपण ही थाळी तयार करत आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी कांदा देखील स्किप केलेला आहे आणि लसूण देखील स्किप केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये खूप सारे काजू टाकलेले आहे, पाकळ्यांचे काजू टाकलेले आहे. काजू देखील या तेलामध्ये छान अशी क्रंची तळून घ्यायची, परंतु काजूचा रंग मात्र आपण बदलून देणार नाही. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपण धना पावडर टाकलेली आहे, साधारणतः 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, हळद थोडी जास्त वापरली कारण भाताला पिवळा रंग आपल्या, आणि थोडासा गरम मसाला या ठिकाणी वापरणार आहे. त्यानंतर ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या ॲड करणार आहोत. याव्यतिरिक्त तुम्हाला जर ज्या ज्या भाज्या अवेलेबल होतील त्या सर्व भाज्या तुम्ही घालू शकता, परंतु माझ्याकडे सध्या 2 ते 3च भाज्या होत्या, त्यामुळे मी फक्त Shimla mirch, टोमॅटो आणि बटाटा टाकलेला आहे. तुमच्याकडे फ्लॉवर वगैरे किंवा कोबी इतर काही भाज्या असतील तर तुम्ही त्या देखील यामध्ये ॲड करू शकता. सर्व भाज्या यामध्ये आपण व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ होता तो तांदूळ यामध्ये टाकायचा. आता जर तुम्ही बासमती तांदूळ घेतला ना तर तुम्ही तो धुतल्यानंतर तो पाण्यामध्ये देखील 10 मिनिटासाठी ठेवू शकता, परंतु आपण हा इंद्रायणी तांदूळ घेतला होता त्यामुळे मी तो पाण्यामध्ये ठेवलेला नाही, कारण हा तांदूळ पटकन शिजले जातो. त्यानंतर अशा पद्धतीने आपण मोठ्या आचेवर हा तांदूळ 5 मिनिटं या सर्व मसाल्यांमध्ये भाज्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. अशा पद्धतीने जेव्हा मसाले भात बनवतो तेव्हा त्या मसाले भाताची चव आणखीनच छान लागते. 1 चमचा या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने या ठिकाणी 2 वाटी पाणी टाकलं आणि आणखी अर्धी वाटी मी पाणी टाकणार आहे. त्यानंतर 1 चमचा आणि वरती पाव चमचा एवढा मीठ टाकलेलं आहे. अगदी मिठाचं प्रमाण परफेक्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे. पोहे खाण्याचा अगदी लहान साईजचा चमचा होता. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून दिलं आणि फक्त आपण यामध्ये तांदूळ बुडेल एवढाच पाणी होतं. आपल्याला हा मऊसूद भात बनवायचा आहे, त्यामुळे मी 2.5 वाटी एवढं मी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर कोरडा हवा असेल, मोकळा हवा असेल तर तुम्ही 2च वाटी एवढं पाणी टाका. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर छान अशा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरला झाकण लावलेलं आहे आणि मध्यम आचेवर आपण 3 शिट्ट्या करून हा भात छान असा शिजवून घेतलेला आहे. आता आपण लापशी बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. या वाटीच्या मापाने अर्धी वाटी जो लापशीचा रवा आहे तो घेणार आहोत. त्यासाठी 1 वाटी एवढा गूळ वापरलेला आहे. 1 वाटी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी आणखीन पाणी आपण टाकणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला गोडच्या अंदाजानुसार गुळाचं प्रमाण या ठिकाणी कमी अधिक देखील करता येईल, परंतु मी या ठिकाणी अर्धी वाटी रव्यासाठी 1 वाटी एवढा गूळ वापरलेला आहे. त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. एकूण मी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता पाणी छान असं गरम होत आहे, गूळ त्यामध्ये विरघळत आहे, तोपर्यंत आपण कढईमध्ये 1.5 चमचे एवढं साजूक तूप टाकायचं. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स सॉफ्ट हवे असतील तुम्ही लगेचच यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्या, परंतु मला क्रंची ड्रायफ्रूट्स आवडतात त्यामुळे मी ते सेपरेट तळून नंतर टाकणार आहे. लापशीचा गरा 15 मिनटं या ठिकाणी 15 मिनटं व्यवस्थित असा भाजून घेतला.
त्यानंतर आपण यामध्ये हे गूळ विरघळून घेतलेलं पाणी या ठिकाणी गाळून टाकणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये थोडासा कचरा असेल तो गाळणीमध्ये तसाच राहील. या ठिकाणी लापशीचा गरा तूप छान असं गरम झाल्यानंतरच तुम्हाला तो व्यवस्थित असा 10 ते 15 मिनटं अगदी मंद आचेवर तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरच हे गुळाचं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता मी गुळाचं पाणी टाकताना काही पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. या रव्यामध्ये सर्व पाणी ॲब्झॉर्ब झाल्यानंतर मी राहिलेलं पाणी टाकणार आहे, त्यामुळे मी एकाच वेळेस सर्व पाणी या ठिकाणी टाकलेलं नाही. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि पूर्णपणे मंद आचेवर हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण हा लापशीचा रवा थोडासा जाडसर असतो, तो शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मोठ्या किंवा मध्यम आचेवर शिजवून घेऊ नका. त्यानंतर आपण ठेचून घेतलेली 3 विलायची टाकलेली आहे. त्यानंतर कच्ची बडीशोप टाकलेली आहे, अर्धा चमचा एवढी कच्ची बडीशोप टाकलेली आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता या ठिकाणी आपला 50% हा रवा शिजलेला आहे, परंतु यामध्ये कण्या आपल्याला दिसत आहे. राहिलेला 50% आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण राहिलेलं पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. आता बऱ्याचदा काही लापशीचा रवा जर तुमचा खूपच जाड असेल तर तुम्हाला या ठिकाणी थोडंसं पाणी जास्त देखील लागू शकतं. तुम्ही सेपरेट थोडंसं गरम पाणी करून वाटल्यास अंदाज घेऊन सर्वात शेवटी अगदी थोडंसं पाणी टाकू शकता, परंतु सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्ही जर कुकरमध्ये करत असाल तर थोडंसं पाणी या ठिकाणी कमी घेतलं तरीही चालणार आहे. आपली लापशी शिजत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर लापशी अगदी मंद आचेवर शिजवत असाल तर एवढं पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर शिजवणार असाल तर तुम्हाला पाणी थोडंसं जास्त लागणार आहे. तूप छान असं फोडणी पात्रामध्ये गरम करून घेतलं. त्यानंतर सुकलेलं सुकं खोबरं या ठिकाणी स्लाईस करून घेतले होतं ते टाकलेलं आहे. बदामचे स्लाईस करून घेतलेले आहे. काजू देखील पाकळ्या करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मनुके देखील घेतलेले आहे. आता खोबरं आणि या ठिकाणी बदाम जे आहे ते तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे ते अगोदर टाकलेले आहे. हलकंसं 1 मिनटं आपण हे व्यवस्थित अशी क्रंची तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण काजू टाकणार आहोत, कारण काजू आणि मनुके तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सर्वात शेवटी टाकलेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि कडकडीत या गरम तुपामध्ये अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपण हे छान असे क्रंची करून घेणार आहोत. या ड्रायफ्रूट्सचा रंग बदलला नाही तरी चालेल, परंतु थोडेसे क्रंची झाले की ते लापशी खाताना दाताखाली येतात आणि त्यामुळे आणखीन चव छान अशी लागते. आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहे. आपली जी लापशी आहे ती देखील शिजवून तयार होत आलेली आहे. अगदी 5 ते 10% लापशी या ठिकाणी शिजवायची राहिलेली आहे. या स्टेजला मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, कारण सर्वात शेवटी टाकले की ते थोडेसे क्रंची राहावे यासाठी. हे पहा, आता आपण झाकण ठेवून ही लापशी आणखीन 5 ते 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. ही लापशी शिजण्यासाठी मला साधारणतः 20 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे.
हे पहा, आता ही झाकण ठेवायची, आणखीन 5 ते 10 मिनटं ठेवायची. व्यवस्थित अशी आपली लापशी या ठिकाणी अगदी मऊसूत आपण शिजवलेली आहे. तुम्हाला जर खूप कोरडी हवी असेल तरीही तुम्ही ती तशा पद्धतीने थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे ते कमी जास्त करून या ठिकाणी तशा पद्धतीची बनवू शकता, परंतु मला थोडीशी मऊसूत बनवायची होती त्यामुळे या ठिकाणी मी थोडंसं पाण्याचं मेजरमेंट जास्त घेतलेलं आहे. हे पहा, अगदी छान परफेक्ट आपली लापशी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. आणि या ठिकाणी आपला मसाले भात देखील बनवून तयार झालेला आहे. कुकरची वाफ गेलेली आहे, आपण उघडून पाहणार आहोत. हे पहा, अगदी छान मऊसूत असा आपला हा मसाले भात या ठिकाणी शिजवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर खूप कोरडा हवा असेल तर तुम्ही 2.5 वाटीऐवजी 2 वाटीच पाणी टाका. त्याचबरोबर थोड्याशा मोठ्या आचेवर छान अशा पटपट शिट्ट्या करून घ्या. मला मऊसूत करायचा होता त्यामुळे मी मध्यम आचेवर छान अशा या शिट्ट्या 3 शिट्ट्यामध्ये हा भात शिजवून घेतलेला आहे. गरमागरम हा मसाले भात आणि ही लापशी आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. यासोबत आपण कालच्या आणि परवाच्या भागामध्ये जे मोदकाचे 2 प्रकार पाहिले होते ते मोदक देखील या ठिकाणी मी ठेवणार आहे. आणि या ठिकाणी सलाडमध्ये मी काकडी ठेवणार आहे. अर्ध्या तासामध्ये झटपट साधी सोपी ही व्हेज थाळी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवून आपली तयार झालेली आहे. recipe आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर इथून पुढे तुम्हाला दिवाळी फराळाच्या येणाऱ्या महिनाभर खूप साऱ्या नवनवीन रेसिपीज शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर नवरात्रामध्ये देखील 10 दिवस तुम्हाला खूप साऱ्या उपवासाचे रेसिपीज शिकायला मिळणार आहे. अशा भरपूर टिप्स सहित खूप नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण पूर्ण महिन्यामध्ये फक्त रविवारचे दिवस जे असतात तेव्हाच आपण सुट्टी घेत असतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत सलग आपण आठवडाभर दुपारी 12 वाजता मी नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. आणि recipe आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. तुम्हाला आणखीन मोदकच्या कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. recipe आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. recipe कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझी recipe कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि भरपूर टिप्ससहित साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.